के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी के एन न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
खडकलाट येथील शिवबसव शाळेच्या मंत्रिमंडळाच्या निवडणुकीत प्रधान कार्यदर्शीपदी अजित पुजारी विजयी. खडकलाट येथील शिवबसव शाळेच्या विद्यार्थ्यांनी घेतला प्रत्यक्ष लोकशाही मतदानाचा अनुभव. उमेदवारांचे नाव व चिन्हांसह छापील मतपत्रिका. शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक, सात पदासाठी बावीस उमेदवार, तीनशे पाच मतदारांची यादी, छापील मतपत्रिका, तीन मतदान बूथ, बीएलओ तीन, निवडणूक अधिकारी तीन व सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या चोख बंदोबस्तात खडकलाट तालुका येथील शिवबसव शिक्षण संस्था संचलित शिवबसव शाळेच्या विद्यार्थ्यांनी गुप्त मतदान करून लोकशाही पद्धतीच्या गुप्त मतदानाचा प्रत्यक्ष अनुभव सोमवारी घेतला. खडकलाट तालुका चिकोडी येथील शिवबसव शिक्षण संस्था संचलित कन्नड माध्यम पूर्व प्राथमिक, प्राथमिक व माध्यमिक शाळेच्या मंत्रिमंडळाची निवडणुकीसाठी संचालक मंडळ, प्रशासन व शिक्षकवर्गाने विद्यार्थ्यांना लोकशाहीच्या निवडणूक पद्धती व प्रक्रियेची प्रत्यक्ष माहिती मिळावी व अनुभव मिळावी यासाठी निवडणूक व मतदानाची सर्व तयारी करून मतदान प्रक्रिया पूर्ण केली. यासाठी शिक्षण संस्थेने शालेय मंत्रिमंडळाच्या सात उमेदवारांचे नाव व चिन्हाचे मतपत्रिका छापून घेतली.
प्रत्येक मतदार विद्यार्थ्यांना मतदानाचे ओळखपत्र म्हणून आधार कार्ड सक्तीचे केले. तर तीन बूथ केंद्रात तीन निवडणूक अधिकारी व बीएलओ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत प्रत्येक उमेदवारांची सहनिशा करून सही घेऊन व बोटास शाई लावून गुप्त मतदान घेण्यात आले. प्रारंभी शिक्षण संस्थेचे संचालक संजय पाटील, शंकर अवाडखान, मुख्याध्यापक सुरेश खरात, संतोष चिंचणे, निवडणूक अधिकारी व उमेदवारांच्या उपस्थितीत मतदान पेटीची पूजा करून मतदान प्रक्रियेस प्रारंभ करण्यात आले. मतदानासाठी रांकेत उभारलेल्या मतदारांना बूथ कक्षाजवळ सुरक्षा कर्मचारी एक एक विद्यार्थी मतदारांना मतासाठी आत सोडत होते. दरम्यान शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत भडगामवे, संचालक शंकर आवडखान यांनी तालुका निवडणूक अधिकारी म्हणून प्रत्यक्ष मतदान बूथला भेट देऊन मतदान प्रक्रियेची माहिती घेतली. यावेळी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत भडगावे म्हणाले की, विद्यार्थ्यांना लोकशाहीतील निवडणूक व मतदान प्रक्रियेची माहिती व प्रत्यक्ष अनुभव मिळावा यासाठी सर्व गोष्टींची पूर्तता करण्यात आली असल्याचे सांगितले.
मतदान झाल्यानंतर उमेदवारांच्या उपस्थितीत मतमोजणी करण्यात आली. यामध्ये शाळेचे प्रधान कार्यदर्शीपदी अजित करेप्पा पुजारी, शिक्षणमंत्रीपदी प्रीतम संतोष कमते, आरोग्य व स्वच्छता मंत्रीपदी नंदिनी मंजुनाथ कवलापुरे, प्रार्थना व शिस्त मंत्रीपदी विनायक प्रकाश यमगर्णे, क्रीडामंत्रीपदी ओंकार लगमाणा पुजारी, सांस्कृतिक मंत्रीपदी गायत्री सुनील मडिवाळ तर पर्यटन मंत्रीपदी भीमा मंजुनाथ गावडे हे विजयी झाले. नवनिर्वाचित शालेय मंत्रिमंडळाच्या सदस्यांचे संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत भडगामवे.
मतदान झाल्यानंतर उमेदवारांच्या उपस्थितीत मतमोजणी करण्यात आली. यामध्ये शाळेचे प्रधान कार्यदर्शीपदी अजित करेप्पा पुजारी, शिक्षणमंत्रीपदी प्रीतम संतोष कमते, आरोग्य व स्वच्छता मंत्रीपदी नंदिनी मंजुनाथ कवलापुरे, प्रार्थना व शिस्त मंत्रीपदी विनायक प्रकाश यमगर्णे, क्रीडामंत्रीपदी ओंकार लगमाण्णा पुजारी, सांस्कृतिक मंत्रीपदी गायत्री सुनील मडिवाळ तर पर्यटन मंत्रीपदी भीमा मंजुनाथ गावडे हे विजयी झाले.
नवनिर्वाचित शालेय मंत्रिमंडळाच्या सदस्यांचे संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत भडगावे, सर्व संचालक, शिक्षक व विद्यार्थ्यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
ಏ ಪೂಜಾ ಹಚ್ಚ. ಅಲ್ಲಿ ನಿಲ್ಲೋದು. ಏ ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್ ಹಿಂಗ್ ತೋರ್ಸ್ರಿ. ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್ ತೋರಿಸ್ರಿ.
ಎಷ್ಟಿದಾವ್ರಿ ಇಲ್ಲಿ ನಿಮ್ಗೆ ಇಲ್ಲಿ ಓಟಿಗ? ಟೋಟಲ್ ಸಂಖ್ಯೆ ಎಷ್ಟು ಓಟಿಗೆ? ಒಂದೂರ ಇಪ್ಪತ್ತೆರಡು. ಒಂದೂರ ಇಪ್ಪತ್ತೆರಡು ಒಂದು ಬೂತ್ ಮಾಡಿದಿರಿ. ಎಷ್ಟು ಓಟ್ ಒಬ್ಬ ಒಬ್ಬ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗೆ? ಒಬ್ರು ಒಂದ. ಎಷ್ಟು ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಮಾಡಿದ್ರಿ? ಏಳು ಮಾಡ್ಬೇಕು, ಏಳು ಮಾಡ್ಬೇಕು.
ಟೋಟಲ್ ಏಳು ವಿಭಾಗ ರೀ.
ಏಳು
ಏಳು ವಿಭಾಗದಾಗ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಒಂದೊಂದು ವೋಟ್ ಮಾಡ್ಬೇಕು. ಅಂದ್ರೆ ಒಂದ್ ಬ್ಯಾಲೆಟ್ ಹೊಡೆದು ಏಳು ಮತ ಹಾಕ್ಬೇಕು.
ಏಳು ಮತ ಹಾಕ್ಬೇಕು.
ಭಾರತ ದೇಶವು ಪ್ರಜಾಪ್ರಭುತ್ವಗಳ ದೇಶ. ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಪ್ರಜೆಗಳಿಂದ ನಡೆಯುವಂಥ ಸರ್ಕಾರಗಳ ಸ್ಥಾಪನೆ ಆಗ್ತವು. ಅವು ನಾವು ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಗಳಲ್ಲಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಯಾವ ರೀತಿ ಚುನಾವಣೆಗಳು ನಡೀತಾವು, ಯಾವ ರೀತಿ ಅಭ್ಯರ್ಥಿಗಳು ಆಯ್ಕೆ ಆಗ್ತಾರೋ, ಯಾವ ರೀತಿ ಫಾರ್ಮ್ ತುಂಬ್ತಾರೋ, ಯಾವ ರೀತಿ ಮತದಾರನನ್ನು ಓಲೈಕೆ ಮಾಡಿ ಮತಕೇಂದ್ರಕ್ಕೆ ಬಂದು ಮತದಾನವನ್ನು ಚಲಾಯಿಸ್ತಾರೋ ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಕೊಡೋಗೋಸ್ಕರ ನಾವು ಈ ಒಂದು ಶಾಲಾ ಹಂತದ ಒಂದು ಚುನಾವಣೆಯನ್ನು ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.